धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण सुरू आहे. आमदार समाधानदादा आवताडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन आमदार समाधानदादा आवताडे यांनी दिलं आहे.
धनगर समाजाच्या अ, ज्या मागण्या आहेत एस टी प्रवर्गामध्ये या ठिकाणी समाविष्ट व्हावं याकरता नक्कीच सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून या मागणीचा पॉझिटिव्हली आपण तोडगा काढू.
आपला काय संपर्क झालाय का?
नाही, मी आत्ता संपर्क करतोय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना. अ, त्यांचा निरोप आला आहे की एक तास दीड तासात त्या ठिकाणी माझी चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर आम्ही अ, ही करून देऊ.
तोडगा निघेल? त्यांची तब्येत खालावत चालली आहे.
नाही, आज निघेल ना, आज काही ना काही चर्चा करून त्याच्यावरती मार्ग काढू आपण.
सरकारचा कोण प्रतिनिधी, दुसरा मंत्री?
तेच आता अजून माझी चर्चाच झाली नाही. मी मुख्यमंत्री आणि दो दोघांशी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो. त्याच्यावरती मग अ, शासनाकडून कोण ना कोण प्रतिनिधी म्हणून येईल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.